किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे इथे वांग्याचा झणझणीत असा रस्सा. इथे अडीचशे ग्राम वांगी आहे, स्वच्छ धुतलेली आहेत. आता वांग्यांना आहे ना कट करून घ्यायची. इथे पाणी घेतलेलं आहे, पाण्यामध्ये मीठ टाकायचं म्हणजे वांगी काली नाही परत. आणि वांग्यांना आहे ना कट करून घ्यायची, त्याच्यात आली वगैरे असली तर बघायची. इथे पहा, कट करून घेतल्यानंतर अशी पाण्यामध्ये टाकायची आणि अशी लवकर होतात आणि झणझणीत असा रस्सा आहे, एक नंबर टेस्टी लागतो. कट करताना चार पीसेस करायची आणि छोटी छोटी वांगी आहे ती कवली आहे ती एकदम. इथे पहा पूर्णपणे कट केलेली आहे तिथे आणि मीठ पण टाकून घ्यायचं. आता इथे आहे ना छोटंसं एक वाटण बनवायचं आहे. वाटणसाठी इथे आलं घेतलंय दोन इंच आणि इथे भरपूर अशी लसूण घ्यायची छोटीशी वाटी भरून आणि इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे, किसलेलं आहे. हे आपण काय करायचं, वाटण मिक्सरला छान असं आहे ना वाटून वाटून घ्यायचं. इथे पाणी नाही टाकायचं. इथे मसाला वाटून घेतलेला आहे, मिक्सरला लावलेला आहे, ह्याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही आहे. इथे पहा कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आहे ना एक चमचा तेल टाकलेला आहे आणि इथे आहे ना हा वांगा आहे, त्याच्यामध्ये काय करायचं, वांगा कच्चा लागतो ना तर आतून आहे ना थोडा मीठ लावून घ्यायचा, तर खूप टेस्टी लागतात. इथे पहा, इथे आता आपण तेलामध्ये टाकायचे, असे पूर्णपणे वांग्यांना मीठ लावून घ्यायचं. इथे आहे ना तेल गरम पण झाला पाहिजे.
इथे काय करायचं, एक दहा मिनिटाचा ढाकण लावायचा आणि गॅसवर ठेवायची. इथे पहा दहा मिनिटं झालेली आहेत, छान अशी तेलावर फ्राय झालेली आहेत वांगी. इथे आहे ना वांगी काढून घ्यायची. इथे तेल पहा, एक चमचा तेल टाकलेलं आहे. तेल छान असं गरम झालं पाहिजे. तेल गरम झालं ना की इथे आहे ना जिरं टाकायचं. जिरं पण छान असं तरतरलं पाहिजे. तरतरलं ना तर पूर्णपणे टेस्ट उतरते. इथे कट केलेला कांदा टाकायचा, एक ते दोन कांदे आहेत. तेलावर छान असं सॉफ्ट करून घ्यायचं. इथे कांदा पहा छान असा फ्राय झालेला आहे. इथे काय करायचं आता आपण टोमॅटो टाकायचे. इथे टोमॅटो घेतलेले आहेत, दोन टोमॅटो घेतलेले आहेत. छान असं कट करून घ्यायचं. इथे चवीनुसार आहे ना मीठ टाकायचं. पहिले पण मीठ टाकलेलं आहे, पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि वांग्याला लावून पण घेतलेले आहे, त्या हिशोबाने टाकायचं. आता आहे ना इथे कोथिंबीर टाकायची, खूप छान टेस्ट येतो असं फोडणीमध्ये कोथिंबीर टाकल्याने. छान असं तेलावर आहे ना फ्राय करून घ्यायचं, पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं. इथे आहे ना सुके मसाले टाकायचे. हल्दी पावडर अर्धी चमचा, धना पावडर अर्धी चमचा आणि एक चमचा कांदा लसूण मसाला. इथे मिक्सरवर वाटण केलेलं आहे सुक्या खोबऱ्याचं, लसूण आणि अद्रक ते टाकायचं. इथे तेलावर परतून घ्यायचं. इथे आहे ना मी कोमट पाणी केलेलं आहे. आता मिक्सरला आपण जे वाटण केलेलं आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना पाणी टाकायचं. पाण्याची क्वांटिटी तुमच्यावरती आहे किती पाणी टाकायचं ते.
इथे आता पूर्णपणे मसाला टाकून झालेला आहे. इथे काय करायचं, गॅस स्लो करायचा ना, एक दहा मिनटं आहे ना छान असा गॅसवर मसाला ठेवायचा तेलामध्ये पूर्णपणे स्लो गॅसवर शिजवून घ्यायचा. दहा मिनटं झालेली आहेत. छान असा बघा मसाला छान असा फ्राय झालेला आहे, पूर्ण ग्रेव्ही झालेली आहे. इथे आपण आता जी वांगी फ्राय केलेली आहे ती टाकायची. आता इथे पाण्याची क्वांटिटी तुमच्यावर आहे, तुम्हाला किती पाणी टाकायचं आहे ते तुम्ही पाणी टाकू शकता. इथे वांगी फ्राय झालेली आहे ती टाकून घ्यायची, कोथिंबीर टाकायची आणि एक पाच मिनटं आहे ना छान अशी मसाल्यामध्ये शिजवून घ्यायची. इथे एक दोन मिनटं झालेली आहे, छान अशी बघा पूर्णपणे पूर्णपणे शिजलेली आहेत. आता आपण इथे गॅस बंद करायचा आणि प्लेटमध्ये काढून घ्यायची. पहा छान अशी ग्रेव्ही टाईप झणझणीत अशी वांग्याचा रस्सा भाजी झालेली आहे. इथे पूर्णपणे तुम्ही चपाती बरोबर खा किंवा बाजरीच्या भाकरी बरोबर खा. अशा थंडीच्या दिवसात गरम गरम भाजी एक नंबर लागते. इथे बघा पूर्णपणे रेसिपी झालेली आहे. इथे वांग्याची रेसिपी झणझणीत अशी झालेली आहे पूर्णपणे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.